नितीन देशमुख निर्मित Neera TV production हाऊसच्या दे दणका चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. धकाधकीच्या आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाच्या मागे कामाचा, शिक्षणाचा, कुटुंबाचा, भविष्याचा किंवा इतर अनेक गोष्टींचा तणाव असतो. कधीकधी हा तणाव अनेक रोगांना निमंत्रण देणाराही असू शकतो, तर कधी जीव घेणाराही ठरू शकतो. नमस्कार, मी शुभांगी. दे दणकाच्या आरोग्य वार्ता भाग दोन मध्ये आपण जाणून घेणार आहोत तणावाचा आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवर होणारा परिणाम. तणावाचा आपल्या शरीरावर किंवा मनावर खोलवर परिणाम होतो. याचा केवळ आपल्या मानसिक आरोग्यावरच परिणाम होत नाही, तर आपल्या शारीरिक आरोग्यावरही परिणाम होतो. तणावामुळे शरीरात अनेक प्रकारचे हार्मोन्स बाहेर पडतात, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते, असा दावा अभ्यासकांनी केला आहे. डॉक्टरांच्या मते ताण घेतल्याने युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजेच यू टी आय समस्या उद्भवू शकते. ही एक सामान्य समस्या आहे जी विशेषतः महिलांमध्ये दिसून येते. यामुळे यू टी आयची समस्या उद्भवू शकते. जेव्हा आपल्याला काही आव्हान किंवा दबाव येतो तेव्हा तणावाची समस्या उद्भवते. कामाचा ताण, कौटुंबिक समस्या, आर्थिक समस्या इत्यादी कारणामुळे तणाव येतो. यू टी आय म्हणजे मूत्रमार्गाचा संसर्ग. हा संसर्ग बहुतेक जीवाणूमुळे होतो, जे मूत्रमार्गात प्रवेश करतात आणि संसर्ग पसरवतात. यू टी आयच्या सामान्य लक्षणांमध्ये लघवी करताना जळजळ होणे, लघवी करण्याची वारंवार इच्छा होणे, खालच्या ओटीपोटात दुखणे आणि लघवीला दुर्गंधी येणे यांचा समावेश होतो. तणावामुळे जेव्हा रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते तेव्हा आपले शरीर संक्रमणाशी लढण्यास कमी सक्षम होते. त्यामुळे यू टी आय सारखे आजार होण्याची शक्यता वाढते. तणावामुळे शरीरात काही हार्मोन्सची पातळी वाढते, ज्यामुळे मूत्रमार्गाचा आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे तणाव कमी करण्यासाठी योग, ध्यान किंवा नियमित व्यायाम करावा. तसेच दिवसभर पुरेसे पाणी प्यावे, जेणेकरून विषारी पदार्थ शरीरातून बाहेर काढता येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.